नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवत आहोत थंडी विशेष म्हणजेच हिवाळा विशेष thalipit bhajni. तर थालीपीठामध्ये भरपूर असं फायबर असतं, नंतर कॅल्शियम असतं, हाय प्रोटीन म्हणून थालीपीठ ओळखलं जातं. तसंच थालीपीठ आत्ता थंडीच्या दिवसात खाल्ल्याने आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि थालीपीठ हे थंडीमध्ये खावंच. आणि थालीपीठ कोणाला आवडत नाही, थालीपीठ सगळ्यांनाच आवडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थालीपीठ आवडतं. आणि जर आपण व्यवस्थित असं प्रमाणबद्ध हे जर थालीपीठ बनवलं तर ते अतिशय खुसखुशीत असं होतं. तर या पद्धतीने जर तुम्ही हे थालीपीठ बनवलं तर तुमची भाजणी अजिबात फसणार नाही आणि थालीपीठ अगदी मस्त खुसखुशीत असं होईल. तर थालीपीठसाठी काय काय साहित्य लागणार आहे काय, तर ते आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. तर थालीपीठ भाजणीसाठी पहिले आपण ही 3 धान्य घेणार आहोत. तर या 3 धान्य ही इथे मी 2 वाट्या या हे बघा, या वाटीने मी 2 वाट्या बाजरी घेतलेली आहे, 1 वाटी मी गहू घेतलेले आहेत आणि 1 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कोणतेही चालेल, जे आपण घरामध्ये वापरतो त्यापैकी त्यातला आपण तांदूळ वापरू शकतो. बाजरी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या ज्वारी पण वापरायची असेल तर ज्वारी 1 वाटी आणि बाजरी 1 वाटी असं घेऊ शकता. पण मी इथे बाजरीचाच वापर केलेला आहे, कारण आपल्याला थंडीचे दिवस आहेत तर बाजरी जास्त वापरायची होती मला, म्हणून मी फक्त बाजरी वापरलेली आहे 2 वाट्या. नंतर आपल्याला इथे जे डाळी आहेत त्या डाळींमध्ये मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे पाव वाटी, नंतर उडदाची आपली ही तुरीची डाळ घेतली आहे पाव वाटी, नंतर इथे उडदाची डाळ घेतलेली आहे मी पाव वाटी, नंतर ही चण्याची डाळ मी अर्धा वाटी घेतलेली आहे, मसुराची डाळ घेतलेली आहे पाव वाटी, आपले जे साबुदाणे आहेत ते सुद्धा पाव वाटी घेतलेले आहेत आणि मुगाची डाळ सुद्धा पाव वाटी. म्हणजे फक्त आपण जी चण्याची डाळ आहे ती अर्धा वाटी घेतलेली आहे आणि बाकीचे सगळे जे आहे पदार्थ म्हणजे पोहे, मसुराची डाळ, नंतर आपले साबुदाणे, मुगाची डाळ, तुरीची डाळ हे सगळं मी पाव पाव वाटीच घेतलेलं आहे. फक्त चण्याची डाळ जी आहे ती अर्धा वाटी घेतलेली आहे. आता आपण इथे हे पहा, तर इथे मी धणे जे आहेत ते अर्धा वाटी घेतलेत, जिरं पाव वाटी घेतलेलं आहे आणि बडीशेप जी आहे ही फक्त 2 चमचे घेतली आहे.
इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. नंतर इथे 15 ते 20 मी मिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मी मेथ्या घेतलेल्या आहेत. तर मेथी नक्की घाला, आता थंडीचे दिवस आहेत, मेथी आपल्या पोटात जायला पाहिजे. थोड्या का प्रमाणामध्ये आपल्या पोटामध्ये मेथी जाते आणि आपले जे थालीपीठ जे आहेत हे अगदी खमंग होतात मेथी घातल्यामुळे. तर तुम्ही मेथीचा वापर, बडीशेप, ओवा हे नक्की वापरा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता आपण भाजणी भाजून घेऊया. तर आता मी चांगली कढई तापवून घेते आणि एक एक करून आपण सगळं धान्य चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. म्हणजे अशा पद्धतीने कपडा घालून घेतलेला आहे. कपडा अशासाठी घातलेला आहे की आपण जेव्हा हे धान्य भाजतो ते नंतर आपण जेव्हा हे ताटामध्ये घालतो आणि मग त्याला पाणी सुटतं आणि मग नंतर हे सगळं धान्य खाली चिटकून बसतं. मग आपण जर हे कपड्यावर टाकून घेतलं ना तर आपल्या जे धान्य आहे त्याला पाणी सुटत नाही आणि मस्त हा कपडा जो आहे कॉटनचा हा ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो आणि आपली भाजणी जी आहे ती अगदी मस्त खमंग होते. तर आता आपण भाजल्यानंतर ह्या कपड्यावर म्हणजे परातीत मी हा कपडा घातलेला, ह्या कपड्यावर हे सगळं धान्य आपण काढून घेणार आहोत. तर आधी मी इथे छान बाजरी घालून घेतेय. तुम्हाला जर बाजरी आणि ज्वारी दोन्ही वापरायचं असेल तर तुम्ही इथे 1 वाटी ज्वारी आणि 1 वाटी बाजरीचा वापर करू शकता. पण थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी पूर्ण बाजरीचा वापर केलेला आहे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही जी बाजरी आहे ही चांगली भाजून घ्यायची. तर थालीपीठ कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच थालीपीठ आवडतं. लहान मुलांना पटकन आता डब्याला काही नाहीये तर पटकन आपण 2 थालीपीठ पटकन डब्यामध्ये बनवून देऊ शकतो आणि कसं पोटही भरतं आणि हेल्दी सुद्धा आहे, पौष्टिक आहे खूप. त्यामुळे थालीपीठची भाजणी आपल्याकडे शक्यतो आपण करून ठेवतो. तर अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठाची भाजणी नक्की बनवून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडली का नाही ते. पण यायला सुरुवात झाली आहे. आता आपण ही बाजरी काढून घेऊया. तर आता आपण इथे 1 वाटी गहू घेतलेले आहेत आणि गहू सुद्धा आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे.
आता आपण हे बघा उडतायत, असे थोडे थोडे उडायला सुरुवात झाली, फुटतायत म्हणजे ते हे बघा, हे बघा फुटतायत, म्हणजे आपले गहू छान भाजून झालेत. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. आता आपण तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ सुद्धा थोडेसे ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात होते, पांढरट होतात बघा. आता आपण धणे, जिरे आणि बडीशेप हे भाजून घेऊया. तर अर्धा वाटी मी धणे घेतलेले, पाव वाटी जिरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी इथे बडीशेप घेतलेली आहे. आणि ह्यातच आपण जो मसाला घेतलेला आहे, ओवा 1 चमचा, मेथ्या पाव चमचा आणि एक 10 ते 15 आपण मिरे घेतलेले ते हे सुद्धा यातच भाजून घेते मी. धण्याचा छान असा सुगंध यायला सुरुवात झाली का समजायचं की आपले हे जे मसाला आहे हा चांगला भाजून झालाय. तर आता आपण ह्या एक एक करून डाळी घालून घेऊया. सगळं साहित्य मी एकत्रच घालून घेते, डाळी, पोहे आणि साबुदाणा. आणि आता हे चांगलं भाजून घेऊ, एकत्रच भाजून घेते. चाळणीने दळून द्या असं सांगायचं आपण. अतिशय मस्त अशी थालीपीठ होतात. आता हे झालंय, मी हे सुद्धा कपड्यावर काढून घेते. आता हे साहित्य सगळं भाजलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी सगळं कॉटनच्या रुमालावर हे सगळं साहित्य मी घालून घेतलंय. आता मिक्स करते आणि आता आपण हे दळून आणायचंय. आता मी हे दळून आणते आणि मग नंतर तुम्हाला याचे थालीपीठ बनवून दाखवेन. थंड करून घ्यायचं आणि मग नंतर दळून आणायचंय आपल्याला.
आता ही भाजणी मी दळून आणली आहे आणि ही भाजणी दळताना एक नंबर चाळणीने दळून आणायची आहे. थोडीशी जाडसर आपल्याला ही भाजणी पाहिजे. तर आता आपण इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, अगदी बारीक चिरलेले आहेत. हिरवी मिरची 2 ते 3, लसणाच्या पाकळ्या आणि जिरं हे सुद्धा असं जाडसर वाटून घेतलंय. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि तुम्हाला जेवढे थालीपीठ बनवायचे त्या हिशोबाने आपल्याला इथे थोडं थोडं पीठ घ्यायचंय.
आणि आता आपण हे सगळं साहित्य एकत्रित करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं 2 चिमटी मी इथं हिंग घालून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालून आपल्याला एक एक करून हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. थोडंसं हळद घातलेली आहे, एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी. हळदीने आपल्या थालीपीठाला छान असा रंग येतो. तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्यासुद्धा घालू शकता, मेथीची भाजी किंवा कोबी किसून घालू शकता. आता आपण इथे हिरवी मिरची लसूण जे वाटून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि कांदा पूर्ण सगळा घालून घ्यायचा आहे. नंतर इथे मी थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, अगदी मूठभर, तर तीसुद्धा घातलेली आहे इथे. आणि हा कांदा घातलेला आहे. तर 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत छान असे बारीक अगदी. आणि आधी आपण हे हाताने मिक्स करून घेऊया आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पातळ असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळायचं नाही आहे, तर पातळ पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला थालीपीठ लावायला जास्त त्रास होत नाही. आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून पातळ असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे रुमाल चांगला धुवून ओला करून घेतला आहे, म्हणजे नळाखाली ओला केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे पीठ असं थापून थापून हे आपण थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर आपण या पिठामध्ये, ज्या भाजणीच्या पिठामध्ये ओवा, जिरा, धणे सगळं घातलेलं असल्यामुळे आपल्याला इथे दुसरं धणे पावडर वगैरे घालायची गरज पडत नाही. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत हे थालीपीठ होतात. माझी मुलगी, तिने हे थालीपीठ अगदी आवडीने खाल्लेलं आहे आणि लहान मुलांना हे थालीपीठ खूप चांगले आहे, कारण यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स आहे, कॅल्शियम आहे. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये असं बाजरी घातलेलं थालीपीठ मुलांना दिलेलं खूप छान आहे. आपल्या शरीराला चांगली उष्णता मिळते. आणि पातळ असं आता आपण हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे, अगदी पातळ मस्तपैकी. आणि याला आपण असे बोटाने थोडे थोडे खड्डे करून घ्यायचेत बोटाने, म्हणजे आपण जेव्हा तव्यावर घालू तेव्हा आपल्याला त्यावर मस्त तेल टाकून खरपूस असे हे थालीपीठ भाजून घेता येईल. तर तव्यावर सुद्धा मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि सगळीकडे असं पसरवून घेतलेलं आहे. आणि हा कपडाच आपण आता या तव्यावर उलटा करणार आहोत, म्हणजे थालीपीठ खाली चिटकेल आणि वरतून आपण हा कपडा काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हात आपण ओला करून घ्यायचा आणि ओल्या हाताने आपण हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ तव्याला चिटकेल आणि आपण कपडा अलगदपणे असा काढून घेऊ शकतो. हे पहा, तर मी अशा पद्धतीने कपडा काढून घेतलाय आणि दोन्ही बाजूने आपल्याला आता थोडंसं या जे आपण खड्डे केले त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण हे 1-2 मिनटं हे थालीपीठ शिजवून घ्यायचं आहे आणि मग नंतर पलटून घ्यायचं आणि खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं. खूप सुंदर लागतं. तर हे थालीपीठ आम्ही दह्यासोबत खाणार आहे. तुम्ही समजा हिरवी मिरचीची चटणी बनवू शकता जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर, किंवा दह्यामध्ये छान असं दह्यामध्ये थोडासा चाट मसाला, लाल तिखट घालून त्यासोबत खाऊ शकता. नंतर सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्हाला हवं असेल त्याच्याबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. साताऱ्याकडे जे धपाटे असतात ते त्याच्यासोबत आपली चवळीची भाजी असते ती बनवली जाते, चवळीची उसळ. तर अशा पद्धतीने थोडं थोडं तेल घालून दुसरंसुद्धा थालीपीठ मी भाजून घेते. त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे अगदी 2 मिनटं. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि दोन्ही बाजूने खरपूस असे हे थालीपीठ भाजून घ्यायचे. एका बाजूने झालं ना का चूर असा आवाज येतो, मग समजायचं की आपलं थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि आपल्याला दुसऱ्या बाजूने आता पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला हे थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचं. खूप सुंदर लागतं. लहान मुलांना तुम्ही हे डब्याला सुद्धा देऊ शकता. तर आता आपलं हे थालीपीठ मी दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेते. तर या थंडीच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीने तुम्ही भाजणी बनवून हे थालीपीठ बनवा, नक्की सगळ्यांना आवडेल. आणि हे थालीपीठची भाजणी 2 ते 3 महिने टिकू शकते, कारण आपण हे सगळं जे साहित्य आहे हे चांगलं खरपूस भाजून घेतलं आहे. तर मी ते टोमॅटो सॉस आणि दह्यासोबत हे थालीपीठ खायला घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या.